तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आगामी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पाच जुलै रोजी शाळेतील विद्यार्थ्यांचा भव्य दिंडी सोहळा संपन्न झाला. शालेय शिक्षणापासूनच विद्यार्थ्यांना आध्यात्मिक परंपरेची जाण होऊन आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी यासाठी शाळेमध्ये दरवर्षीच विविध सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला तसेच मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वातीताई केला यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीनिमित्त शाळेमध्ये ग्रंथदिंडी तसेच विविध भक्तिपर गीतांचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करत वारकरी होऊन वारीत सभा घेतली. टाळ, मृदंग, भगवे झेंडे आणि अभंगाच्या गजरात शाळेचा संपूर्ण परिसर दुमदुमला. या निमित्ताने सामाजिक भान जपत पर्यावरणाविषयी विविध संदेश, त्याचप्रमाणे वाचन लेखनाचे विद्यार्थी जीवनातील महत्त्व पटवून देणारे घोषवाक्यांचे फलक घेऊन विद्यार्थ्यांनी या दिंडी सोहळ्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तर हरिनामाच्या गजरात पावली, रिंगण, फुगडी यासारख्या वारीची संस्कृती जपणाऱ्या विविध खेळांचा विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकांनी आनंद लुटला. याप्रसंगी विशेष अतिथी म्हणून शाळेचा माजी विद्यार्थी शंतनू विनायक उगले, किसनलाल केला, शाळेचे प्राचार्य विनायक उमाडे, विनोद ईश्वर, राजेश लोहिया, पर्यवेक्षिका मनीषा मसाड, अरुणा व्यवहारे यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.